तुम्ही जगाच्या नादी लागा शंकर मांडेकरच्या नादी लागू नका दूरदृष्टी नसत नेता आता जर कोणी असं अख्या जिल्ह्यात हे कुटुंब आहे अरे मी तुला पुढे पाठवलं हे बघ हो ना पाहिलं आणि आपले कार्यकर्ते आढळत असत आपण त्यांना सांगितलं पाहिजे हे तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्वाचं पाऊल आहे तुम्ही थांबा विकास, विकास होतोय रस्ता होऊ द्या एमआयडीसी होतं एमआयडीसी होऊ द्या परंतु यांना ती एमआयडीसी करायची नाही आणि केवळ काहीतरी आता कुणा तरी श्रेय मिळत म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी एमआयडीसी हो मध्ये खोडा घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आठ वर्षापूर्वी पाणी योजना झाली होती त्यात तुम्हाला कळलं नाही का शहराची लोकसंख्या वाढणार आहे आज चाळीस वर्ष आले तीच योजना आहे आपण त्याचं विस्तारीकरण केलं पाहिजे नवीन योजना केली पाहिजे कधी लक्षात ना आलंय दूरदृष्टी नसताना आता जर कोणा असल्या जिल्ह्यात हे कुटुंब आहे हा हे बी जाहीर सांगतो आणि तसं असतं तर बोरचा विकास कुठला रास्ता बोर विकास आज हे त्यांची परिस्थिती पाहिली पवार साहेबांचे बरोबरचे कार्यकर्ते टीका करायचे म्हटलं तर पवार साहेबांच्या करणार पण पवार साहेबांनी जे काम केलं त्याचा एक टक्का जरी काम पोहरशील आणि राजगड साठी केलं असतं ना तर आज आपली जनता कुठं जाऊन बसली असती ते आपण स्वप्नात सुद्धा विचार करीत राहिली काही समस्या आहे आज मी पाहतो रोडला प्रत्येक ठिकाणी चे पोल उभे आणि रोड पासून आणि ते बांधकाम ज्याचं आहे दोन दोन तीन तीन फुट आतमध्ये हे जर काढले त्याच्या अंडरग्राऊंड स्ट्रीट लाईट केली आणि जर सर्व बीजू वाहिन्या वा आहेत ह्या जर भूमिगत केल्या तर चार पाच फुटाचा रस्त्याची रुंदी वाढू शकते शहरातला ट्रॅफिकचा प्रश्न मिटणार आहे पण या साध्या समस्या सुद्धा काही त्यांच्या लक्षात आल्या नाही किंवा त्यांची मानसिकताच कधी करायची नव्हती आज आपण पाहतोय त्यांच्या अनेक हायस्कूल कॉलेज उभे राहिले भोर शहरात कुठली शाळा मोठी झाली हो दोन शाळा आहेत भोर शहरात नगरपालिकेच्या तीन आहे तीन तीन काय परिस्थिती आहे पैसे आले म्हणलं दुरुस्त नाही करायची दोन कोटी रुपये बांधून खर्च करून ती शाळा दुरुस्त होणार आहे परंतु परत ते खराब होणार आहे कॅन्सल करा चार नाही पाच कोटी रुपये लागू द्या आपण देऊ नवीन शाळा बांधू आणि आम्ही नवीन एक शाळा या ठिकाणी मंजूर केली आता ती कोट खर्च केला परंतु ते गार्डन पण अस्तित्वात नाही ही परिस्थिती आहे आज आपण निवडून आल्यानंतर नमो गार्डन अंतर्गत एक कोटी रुपयांनी मंजूर केलेला आहे भविष्यकाळ जाहीर तुम्हाला सांगणं आपण जे गार्डन उभं करू आणि ते खऱ्या अर्थाने उद्यान उभं करू त्याची काय पद्धतीने डेव्हलप करतोय भविष्यकाळ तुम्हाला पाहायला मिळेल स्वच्छ दिलेला असे स्वच्छ परती उमेदवार त्यांनी आपल्या शहराला दिलेले आहेत कोण मटका किंग कोण दारू विकतो कोण ताडी विकतो कोण ते टक्केवारीचा धंदा करतो म्हणजे सावकारी असे उमेदवार शहराला देऊन शहराचं नाव खराब करण्याचं काम तुम्ही करताय आहो आपली भूमी ही पुण्यभूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वरा त्याला मतदान करणार तो मुळशी भोरमध्ये येणार आहे का माझी जनतेला भोर राजगड मुळशीन जाऊ द्यावं मुळशी तो आयुष्यात फिरलेलं तेवढं मी यज्ञबाब करतो हा जय सांगतो तसं मी भोर शहरात सांगतो का भोर तालुक्यात सांगतो त्यांनाच विसर माझी जे जनतेचे टीका करण्याची त्यांना माझी विनंती आहे आता तुम्ही मुळशीचा आमदार हे मान्य आहे पण मला निवडून भोर राजगड मुळशीने दिलेले तीन विधानसभा हो, तालुक्याचा आपला विधानसभा मतदारसंघ आहे मी मध्ये किती वेळा आलो मी किती लोकांना भेटलो का नाही जनतेने सांगावं हो। तसं माझ्या तालुक्यात येऊन बघा हे किती वेळा भेटतात आणि आलं तर किती लोकांना भेटतात एक दोन मुजकी लोक पाहिजे त्यांच्या घरी बसायचं पाहिजे त्याला बोलवून घ्यायचं आणि त्याचा झाला कार्यक्रम आतापर्यंत त्यांना असं फुकाटच मिळलं कधी जमिनी यायची वेळ आली नाही समजतो अहो तो असा पुढं तरी आता सव्वीस जानेवारी इथंच आपला कार्यक्रम आता आता आमच्याकडे थोडी नम्रता आहे त्यामुळे आम्ही आल्यावर सगळ्यांना नमस्कार करतो आम्ही त्यांनाही नमस्कार केला कुणी तरी मागून रील फोटो काढला लगेच रीलवर टाकलं चल शंकर मांडेकर हो पुढं अरे मी तुला पुढे पाठवलं हे बघ ना पहिल्यांदा हनुमान जयंतीला आलो ना ना मी माझ्या कानाने ऐकलेले बरं का मी कधी फोटो बोलत नाही आयुष्यात मी मला कार्यकर्ते मी नवीनच होतो बरं का पण मला पोरं म्हणली हनुमान जयंती मोठी असता बाबू तात्या आणि सर रामनवमी आलो म्हणले नाही ना तुम्ही चला आपल्याला जायचंय मी गेलो मिरवणुका चालू आध्या आणि ती पोरं मला खांद्या उघड्याला लागली उचलायला म्हणलोय नको बाबा मी खाली थांबतो आपण चालत जाऊ ते पोर हाऊच्या लागून झाली त्या पोराने पाहिलं ते, ते, ते कार्यकर्त्याला म्हणतो अरे उचला लवकर मला आमदार आमदार आलाय अरे आला। म्हणून काय तुमची परिस्थिती लोकांना तुमचं वजन नकोय तुम्ही नको बरंच लोकांचा खातापासून काम करताय अशी वजी जनता उचलायला मोकळी नाही चांगलं काम करा जनतेचा विचार विश्वास संपादन करा आणि चांगलं काम केल्यानंतर लोक तुम्हाला नक्कीच खाद्यावर घेतील परंतु तुमची अशी स्टाईल आहे तुम्ही स्वतःला तर मला वाटतंय आमच्या शिवभुरमध्ये कोणीच नाही आणि आम्ही म्हणन तीच पूर्व दिशा खरंच सांगावं स्वतःला सौर सर नविबोध मानता महाराजा दासली ठुली असती होईल का महाराजांनी घोड्याच्या पाया घाला टाचं खाली पण म्हटल्या तर अपमान होईल त्यांना म्हटलं असं तुम्ही तुमची उडी मारा टोक टग टोकावरून आम्ही ढकलणार पण नाही आमचा हात खराब होईल अशी ह्याची परिस्थिती आणि हे माझ्या करतात माझं त्यांना जाहीर आहे तुम्ही जगाचा नादी लागा शंकर मांडेकरचा नादी लागू नका आता माझ्यावर सकाळी टीका केली ते विधानसभेपूर्वी पुढल्या पक्षात होते खरंच सांगतो ही स्टेजवर बसलेली सर्व मंडळी मी एक वर्ष पक्षातनं बाजला गेलो मान्य पण मी माझ्या नेतेमुळे गेलो मी काय गेलो माझ्यावर अन्याय झाला यांनी सांगावं झाला का नाही ना। मला चुकीची वागणूक कसं महाविकास आघाडीची युती महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जागा असताना पण काही असतो ब्लॅकमेल करून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला थांबवलं ती उमेदवारी स्वतःच्या पदरात पाडून घेतली तरी तुम्ही त्यांना सोडून जात आहे मग तुमच्यावर जर असा अन्याय होतोय असा अन्याय प्रत्येकावर झाला पाहिजे म्हणजे परत तेच ठरवीन ना नक्की काय भूमिका घ्यायची अव लोकांच्यावर टीका करण्यापेक्षा आपण काय करतो ते एवढं वर्ष सत्ता मिळली जनता हयतीतच आहे आज भोअर मध्ये ग्रामीण भागात जर गेलो त्यांची परिस्थिती काय हो जनतेची असं वसाड पडलेलंय आहे रस्ते नाहीची परिस्थिती पाण्याची तीच परिस्थिती पिण्याच्या खरं तर तुम्ही जी अटपती येत आहे राष्ट्रवादी सत्ता आहे म्हणून तरी ग्रामीण भाग ते झालाय झाला आहे नाही तर त्याची शहराच्यावर परिस्थिती